मी प्रभाकर धात्रक, Jan Sanvad या यूट्यूब चॅनेलच्या वतीने आपण आज या ठिकाणी अमेरिकेतील बेकायदेशीर भारतीय नागरिक ह्या संबंधात या बाबतीत आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मागील दोन महिन्यापूर्वी अमेरिकेमध्ये ज्या काही राष्ट्रपतीपदाची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये डोनाल्ड डोनाल्ड ट्रम्प आणि कमला हॅरिस यांच्यामध्ये ती निवडणूक संपन्न झाली आणि त्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प हे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले. निवडणुकीमध्ये त्यांनी एक जनतेला आश्वासन दिलं होतं की अमेरिकेमध्ये जे बेकायदेशीर नागरिक या ठिकाणी आहे, वेगवेगळ्या देशातून आलेले, ते आपण या ठिकाणी त्या त्या देश देशामध्ये परत पाठवले जाईल. त्याच पद्धतीनं त्यांनी अनेक देशामध्ये, कोलंबिया असेल, मेक्सिको असेल, त्या ठिकाणी चीन असेल, भारत असेल, अशा पद्धतीनं त्यांनी ते ते नागरिक परत पाठवण्यास त्या ठिकाणी सुरुवात केली. त्यातलाच एक भाग म्हणून आपल्या भारताचे एकशे चार नागरिक अत्यंत वाईट पद्धतीने, म्हणजे पायात त्या ठिकाणी साखळदंड बांध बांधला गेला, बेड्या टाकल्या गेल्या, चाळीस सात सतत सतत प्रवास त्या ठिकाणी प्रवास त्यांना त्या ठिकाणी करावा लागला आणि प्रवासामध्ये कुठल्याही सुविधा त्यांना त्या ठिकाणी देण्यात आल्या नाही. अत्यंत वाईट वागणूक दिली आणि ह्या वाईट वागणुकीमुळे देशभरामध्ये अत्यंत एक चिंतेचं वातावरण. आणि अमेरिका हा आपला मित्र देश आहे, अनेक वर्षापासून आपला मित्र देश आहे. अनेक प्रकारचे आपण या ठिकाणी काही आयात निर्यातच्या धोरणाच्या माध्यमातून आपण एकमेकाला नेहमी सहाय्य या ठिकाणी आपण करत असतो. असं असतानाही आपण जे काही बेदेशी बेकायदेशीर नागरिक आहेत ते भारत या देश भारत देशाने मान्य केलं आहे की आम्ही या ठिकाणी जे आहेत त्यांना परत घेण्यासाठी आम्ही तयार आहोत, ते आमचेच नागरिक आहेत, याबद्दल दुमत असण्याचं काहीच कारण नाही. ह्या पद्धतीने या ठिकाणी हे सर्व का होतंय आपण बघा की एकशे चार नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. एकशे चार नागरिकांमध्ये प्रामुख्याने या ठिकाणी गुजरातमधले आहेत, पंजाबमधले आहेत, हरियाणामधले आहेत प्रामुख्याने या ठिकाणी. आणि तसं जर बघितलं तर ही दोन्ही राज्य ही कृषीप्रधान, उद्योगप्रधान ही राज्य आहेत आणि या राज्यांना बाकी देशातल्या इतर राज्यांपेक्षा त्या त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा रोजगार मिळण्याची संधीसुद्धा आहे. पण अलीकडच्या काळामध्ये आपण या ठिकाणी बघतोय की नुकतंच या ठिकाणी इंटरनॅशनल लेब लेबर ऑर्गनायझेशनने ऑर्गनायझेशनने जो काही रिपोर्ट दिलेला आहे त्या रिपोर्टमध्ये सांगितलं आहे की जे पदवीधारक आहे देशातले ऐंशी टक्के लोक बेरोजगार आहेत.
आणि ह्या ह्या संदर्भामध्ये आपण एक चर्चा या ठिकाणी करत असताना जसं पंजाबमध्ये मोठ्या प्रमाणावर शेती हा व्यवसाय त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु त्यामध्ये एक निश्चितपणे दिसतंय, अलीकडेच एक सर्वे झाला आणि त्या सर्वेमध्ये असं दिसतंय की ऐंशी टक्के लोकांकडे तीन ते चार एकर जमीन आहे आणि उरलेल्या वीस टक्क्यांकडे बाकीची जमीन आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी तीन चार टक्क्या तीन चार एकराच्या शेतीवर त्या कुटुंबाचं त्या ठिकाणी गुजरण होत नाही. मुलं शिकतात, मुलांना नोकरी मिळत नाही, तो एक भाग. तसेच आपण गुजरातकडे जर बघितलं तर गुजरातमध्ये आज एक आपण बघितलं तर सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट जर कुठे होत असेल ती गुजरातमध्ये होते. चांगली गोष्ट आहे, यातमध्ये वाईट मानण्याचं काहीच कारण नाही. तरी पण ज्या संख्येने तरुण शिकून बाहेर पडताय त्या संख्येने मुलांना त्या ठिकाणी रोजगार मिळत नाही. आणि ह्या देशामध्ये अत्यंत वातावरण एक एक वातावरण जे आहे की रोजगार मिळत नाही, शेती आपण केली तर शेतीच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. आणि अशा पद्धतीनं एक फार मोठं वातावरण या देशामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की आपण, परंतु एक दुसरी बाजू आपण या ठिकाणी एक लक्षात घेतली पाहिजे. हे दोन्ही राज्य सधन आहेत. त्याच्यावर आपण इतर इतर राज्याचा जर या ठिकाणी चर्चा केली, मग उत्तर प्रदेश असेल, ओरिसा असेल, बंगाल असेल, ही राज्य त्या मानाने इतर राज्यांपेक्षा गरीब राज्य आहेत. प्रगत राज्यातले मुलं शिकून बाहेर नोकरीसाठी नोकरीसाठी जात जातात. याच्यामध्ये आपलं फार मोठं अपयश आहे या ठिकाणी. म्हणजे कुठेतरी आपल्या निर्णयामध्ये, सरकारच्या निर्णयामध्ये काहीतरी चुकतंय, या चुकतंय ह्या ह्या ह्याही गोष्टीची आपण या ठिकाणी निश्चितपणे दखल घेतली पाहिजे. आणि हे सर्व करत असताना आपण प्रामुख्याने गुजरातसारखं जे राज्य आहे त्या ठिकाणी शेती आहे, उद्योग त्या ठिकाणी गेलेले आहेत, रोजगार चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मिळ मिळत आहे. तरी पण ज्या संख्येने या ठिकाणी शिकून मुलं शिकून बाहेर पडतात त्या पद्धतीने या ठिकाणी रोजगार मिळत नाही. अशा पद्धतीने आपण आपल्या देशातलं राजकारण, आपल्या देशातले राजकीय पक्ष यांच्या राजकीय पक्षांच्या वेगळ्या भूमिका, मुळातच तसं बघितलं तर आजकाल या ठिकाणी कम्युनिस्ट जर सोडले, कम्युनिस्ट तर त्यांच्याकडे थोडीफार थोडीफार विचारधारा आहे, पण उरलेले पक्ष जे आहेत त्यांच्याकडे कोणतीही विचारधारा राहिलेली नाही आहे. आणि मग निवडणुकीमध्ये या ठिकाणी आपण बघितलं की निवडणुका आपल्या अत्यंत भांडवली झालेल्या आहेत. म्हणजे पैशावर पैसा पैसा खर्च करा आणि निवडून या, आणि निवडून आल्यावर पैसा कमवा, अशा पद्धतीचं राजकारण आपल्या देशामध्ये या ठिकाणी प्रामुख्याने होताना दिसतं. आणि ह्या सर्व करत असताना या ठिकाणी ज्या काही मूलभूत गोष्टी आहेत, उदाहरणार्थ शिक्षण, शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल आपण करणं गरजेचं आहे. याचं कारण आपण दो दोन हजार वीस साली नवीन शैक्षणिक धोरण आणलं, पण त्या धोरणाची अंमलबजावणी करताना या ठिकाणी प्रामुख्याने कोणी दिसत नाही. म्हणजे आपण बघितलं की कौशल्यावर आधारित शिक्षण हे
गाडीत चावी
तिकडंच आहे ना, तिकडंच आहे.
नाही.
कौशल्य कौशल्यावर आधारित शिक्षण आणि हे शिक्षण महत्त्वाचं आहे आणि त्या त्या दृष्टीने आपण त्याकडे वळलो पाहिजे, परंतु हे काही होताना या ठिकाणी दिसत नाही. आणि अशा पद्धतीने मुलं पदवी घेऊन बाहेर पडताय, नोकऱ्या मिळत नाही, बेरो बेरोजगारांची संख्या वाढते आहे आणि याचा हा जो असंतोष आहे तरुणांमध्ये हा फार मोठा आहे. परंतु त्यांना जाती धर्माच्या राज नावाखाली त्या ठिकाणी राजकारणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अडकवलं जात आहे. कोणी धर्माच्या नावाखाली, कोणी जातीच्या नावाखाली, अशा पद्धतीने त्याचं विभाजन करून निवडणुका जिंकण्याचं का राजकारण आपल्या देशामध्ये प्रामुख्याने आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं आहे. परंतु आपण एक गोष्ट या ठिकाणी निश्चित केली पाहिजे की फार दिवस काही चालणार नाही. थोड्याच दिवसामध्ये जे काही मूलभूत प्रश्न आहे आपल्या देशामध्ये, आपण हे बघितलं की आरोग्य, आरोग्याच्या बाबतीमध्ये काय आहे, अत्यंत वाईट परिस्थिती आहे. जे आपले शासनाचे जे हॉस्पिटल आहे तिथली अत्यंत वाईट परिस्थिती आहे आणि प्रामुख्याने शिक्षण आणि आरोग्य आणि ह्या दोन्ही गोष्टीकडे राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, या दोन्ही सरकारांचं अत्यंत त्या ठिकाणी दुर्लक्ष आहे आणि यातून फार मोठे प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी बघतोय की आपले एकशे चारच नागरिक नागरिक अमेरिकेतून या ठिकाणी परत आले. जवळपास त्यांचं असं म्हणणं आहे की अठरा हजार काही एकवीस हजार नागरिक त्या ठिकाणी बेकायदेशीर आहेत, त्यांना सर्वांना परत पाठवणार आहात. तर आमचं एकच म्हणणं आहे की आमचे जे काही ना नागरिक बेकायदेशीर नागरिक असतील तुमच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना त्या ठिकाणी परत पाठवताना मानासन्मानाने परत पाठवा, अशा प्रकारे त्यांना वाईट वागणूक देऊ नका, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी करतो. धन्यवाद.